नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण हरंगुळ Pune एक्सप्रेस, जी लातूरकरांसाठी, धाराशिवकरांसाठी, बार्शीकरांसाठी, कुर्डवाडीकरांसाठी एक महत्त्वाची Railway आहे, त्या रेल्वेला आता जनरल डब्यांची संख्या वाढवण्यात आलेली आहे, त्याबद्दल आज माहिती घेणार आहोत. हरंगुळ Pune एक्सप्रेस जी गाडी दररोज Pune येथून सकाळी 6:10 हरंगुळसाठी म्हणजेच लातूरसाठी सुटते आणि हरंगुळ येथे दुपारी 12:50 पोहोचते. तसेच Latur येथून म्हणजेच हरंगुळ येथून ही गाडी दुपारी 3 वाजता सुटते आणि रात्री 9 वाजता ही गाडी पुण्याला पोहोचते. या गाडीमुळे Latur, धाराशिव, बार्शी, कुर्डवाडी येथील लोकांना खूप मोठा फायदा झालेला आहे. बिदर मुंबई एक्सप्रेस, Latur मुंबई एक्सप्रेस या गाड्यांच्या जनरल डब्यामध्ये पुण्याला जायलाही जागा भेटत नाही आणि धाराशिवकरांना, बार्शीकरांना, कुर्डवाडीकरांना या रेल्वेच्या जनरल डब्यामध्ये शिरणंही खूप अवघड होतं. त्यामुळे हरंगुळ Pune गाडी ही खूप सर्व प्रवाशांसाठी महत्त्वाची Railway ठरलेली आहे. जनरल डब्याची संख्या वाढल्यामुळे सर्व स्तरातील लोकांच्या खूप छान प्रतिक्रिया या गाडीला मिळत आहेत. त्यामुळे ही गाडी आता कंटिन्यूमध्ये चालू ठेवावी ही आता सर्व प्रवाशांची आशा आहे. ही गाडी अजूनही स्पेशल एक्सप्रेस म्हणून चालवण्यात येत आहे. ही गाडी आता रेग्युलर करावी आणि सर्व लातूरकरांना, बार्शीकरांना, धाराशिवकरांना, कुर्डवाडीकरांना व इतर शहरातल्या लोकांना या गाडीमुळे खूप फायदा होत आहे. त्यामुळे ही गाडी आता कंटिन्यूमध्ये एक सामान्य नंबरमध्ये ही गाडी चालवावी. सध्या ही गाडी स्पेशल एक्सप्रेस म्हणून चालवण्यात येत आहे. स्पेशल एक्सप्रेस असले की ही कधीही बंद होऊ शकते. त्यामुळे रेल्वेनी या गाडीला एक नंबर देऊन या गाडीला रेग्युलरमध्ये इंटरसिटी एक्सप्रेसप्रमाणे चालवावं आणि सर्वसामान्य प्रवाशांसाठी अशीच अजून एखादी गाडी चालू करून लातूरकरांना अजून एक नवीन एक्सप्रेस द्यावी ही सर्व प्रवाशांची आशा आहे. मुंबई Latur एक्सप्रेस जी Latur येथे दिवसभर उभी असते, त्या गाडीला पुण्यापर्यंत किंवा मुंबईपर्यंत विस्तारित करून लातूरकरांसाठी, धाराशिवकरांसाठी, बार्शीकरांसाठी, कुर्डवाडीकरांसाठी एक Latur मुंबई एक्सप्रेस किंवा Latur Pune एक्सप्रेस याप्रमाणे ही गाडी चालवावी. त्यामुळे धाराशिवकरांना, बार्शीकरांना, कुर्डवाडीकरांना या गाडीमुळे खूप फायदा होणार आहे आणि सकाळच्या सत्रामध्ये पुण्याला जाण्यासाठी ही गाडी रेग्युलरमध्ये चालणार आहे. मुंबई Latur एक्सप्रेस ही गाडी जी बिदरपर्यंत वाढवलेली आहे, ही गाडी लातूरपर्यंतच ठेवून कंटिन्यूमध्ये Latur Pune एक्सप्रेस किंवा Latur मुंबई एक्सप्रेस सकाळच्या सत्रामध्ये जर चालवली तर खूप मोठा फायदा होणार आहे आणि बिदरकरांना एक नवीन एक्सप्रेस देऊन बिदरकरांना नवीन गाडी सोडावी. त्यामुळे लातूरकरांसाठी सोडलेली Latur मुंबई एक्सप्रेस ही लातूरकरांसाठीच राहील आणि त्यामुळे धाराशिवकरांना, बार्शीकरांना, कुर्डवाडीकरांना या रेल्वेचा खूप मोठा फायदा होणार आहे आणि ही रेग्युलरमध्ये ही गाडी चालणार आहे. त्यामुळे सकाळी गाडी 6:30 वाजता आल्यानंतर ही गाडी 7 किंवा 7:30 वाजता जर Latur येथून चालवली तर ही गाडी मुंबईलाही रात्री 6-7 वाजेपर्यंत जाऊ शकते आणि रात्री रिटर्नला ही गाडी परत लातूरसाठी सोडण्यासाठी या गाडीचा खूप फायदा होऊ शकतो. त्यामुळे रेल्वेचा यामुळे फायदा होणार आहे आणि प्रवाशांसाठी खूप मोठी सोय होणार आहे. ही गाडी बिदरपर्यंत विस्तारित करून या गाडीला म्हणावा तेवढा फायदा नाही आहे. त्यामुळे ही गाडी लातूरकरांसाठी होती, ही लातूरकरांसाठी, धाराशिवकरांसाठी, बार्शीकरांसाठीच राहावी आणि बिदरकरांना एक नवीन Railway उपलब्ध करून देऊन मुंबई बिदर गाडी चालू करावी. त्यामुळे लातूरकरांची गाडी लातूरमध्ये सकाळी आल्यानंतर ही परत मुंबईसाठी सोडता येईल आणि लातूरकरांना, धाराशिवकरांना, बार्शीकरांना यामुळे खूप मोठा फायदा होईल. ज्याप्रमाणे Latur येथून सकाळी 7-7:30ला आपण Latur मुंबई एक्सप्रेस चालवू शकतो, त्याप्रमाणे मुंबई येथूनही सकाळी 9 वाजता मुंबई Latur एक्सप्रेस पण दिवसाच्या सत्रामध्ये चालू शकतो. त्यामुळे लातूरहूनही सकाळी मुंबईला जाण्यासाठी आणि मुंबईहूनही सकाळी लातूरला येण्यासाठी एक नवीन गाडी उपलब्ध होईल आणि गाडीचा Rake न उभारता कंटिन्यूमध्ये कामाला येईल. त्यामुळे रेल्वेचा डबल फायदा होणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये चालणाऱ्या 2 गाड्या आणि रात्रीच्या सत्रामध्ये चालणाऱ्या 2 गाड्या, Latur मुंबई एक्सप्रेस, मुंबई Latur एक्सप्रेस, रात्रीही जाणारी, सकाळी जाणारी, अशा प्रकारे रेल्वेचा डबल फायदा यामुळे होणार आहे. रेल्वेने याबद्दल जरूर विचार करायला हवा. Latur मुंबई एक्सप्रेस असो किंवा Latur Pune express असो, यापैकी कोणताही एक पर्याय देऊन लातूरकरांना एक Railway नवीन उपलब्ध करून देऊन लातूरकरांसाठी, धाराशिवकरांसाठी, बार्शीकरांसाठी, कुर्डवाडीकरांसाठी एक नवीन गाडी चालू करावी, ही सर्व प्रवाशांची विनंती मध्य रेल्वेने जरूर पूर्ण करावी आणि लातूरकरांची Latur मुंबई एक्सप्रेस ही लातूरपर्यंतच ठेवून Latur Pune express डेलीमध्ये किंवा Latur मुंबई एक्सप्रेस सकाळच्या सत्रामध्ये सुरू केल्यानंतर रेल्वेचाही खूप मोठा फायदा होणार आहे. रेल्वेने याबद्दल जरूर विचार करावा आणि Latur मुंबई एक्सप्रेस ही लातूरपर्यंतच ठेवून आणि बिदरकरांना एक नवीन गाडी देऊन सर्व प्रवाशांवर खूप मोठे उपकार करावेत. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. आपल्या काही प्रतिक्रिया असतील आपणही त्या कमेंट करून कळवू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि काही आपल्या अभिप्राय, आपल्या काही अडचणी असतील त्याही आपण कमेंट करून विचारू शकता. सर्वांचे मनापासून धन्यवाद.